अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक तारखेपासून ईपीएस पंच्याण्णव पेन्शनमध्ये मोठा बदल, डिए आणि थकबाकी भरणे सुरू होणार. जाणून घ्या सर्व माहिती. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत देशातील पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ईपीएस पंच्याण्णव पेन्शनमध्ये अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. या बदलामध्ये किमान पेन्शन, महागाई भत्ता, डीए आणि थकबाकी भरणे याचा समावेश आहे. लाखो पेन्शनधारकाचे जीवनमान सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनमधील बदल प्रमुख मुद्दे. सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस अंतर्गत ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेत म अनेक महत्त्वाचे बदल सुचवले आहेत. किमान पेन्शनमध्ये वाढ. सध्याची किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपयेवरून साडेसात हजार रुपयेपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव. कमाल पेन्शन देखील दहा हजार पन्नासपर्यंत पोहोचू शकते. महागाई भत्ता डी ए, त्यात नियमितपणे डी ए जोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामुळे पेन्शनधारकाची क्रयशक्ती सुधारेल. थकबाकी भरणे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रलंबित डी ए थकबाकी भरणे सुरू होईल. हे चार हप्त्यामध्ये दिले जाईल. पहिला हप्ता जानेवारी दोन हजार पंचवीस, दुसरा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तिसरा हप्ता मार्च दोन हजार पंचवीस, चौथा हप्ता एप्रिल दोन हजार पंचवीस. मोफत वैद्यकीय सेवा. सेवानिवृत्तीधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सेवा पुरवल्या जातील. पगार मर्यादेत वाढ. ई पी एफ आणि ई पी एस अंतर्गत वेतन मर्यादा पंधरा हजारवरून एकवीस हजार करण्याचा प्रस्ताव. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजना फायदे आणि आव्हाने. वृद्धावस्था सुरक्षा आणि नवीन योजना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करतील. महागाईपासून दिलासा. डी ए आणि थकबाकी भरल्याने महागाईचा प्रभाव कमी होईल. आरोग्यसेवा. मोफत वैद्यकीय सुविधांमुळे आरोग्याशी संबंधित खर्च कमी होईल. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजना अपडेट. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी आपल्या मागण्यासह सरकारकडे दीर्घकाळापासून संपर्क साधला होता. ह्या मागण्याचा गं गांभीर्याने विचार केला जाईल, असे आश्वासन नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिले. लाखो पेन्शनधारकाचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून देणे हे या सुधारणाचे उद्दिष्ट असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. ई पी एस पंच्याण्णव योजना. सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा आणि डी ए जोडण्याचा प्रस्ताव ठेवला असल्याच्या वृत्ताला अनेक स्रोतांकडून पुष्टी मिळाली असली तरी त्याची अंमलबजावणी अद्याप सुरुवातीच्या टप्प्यात आहे.